राज्य शासनाकडून राज्यातील पत्रकार व वृत्तपत्र, मीडिया, यूट्यूब, ई पेपर, लहान मोठे वृत्तपत्र, टीव्ही चॅनल्स, रेडिओ, इतर चॅनल्स यांना जाहिरातीबाबत मिळणारी वागणूक आणि पत्रकारांच्या इतर प्रलंबित मागण्यासंदर्भात व्हॉइस ऑफ मीडिया पत्रकार संघटना शिरपूर शाखेच्या वतीने तालुका अध्यक्ष भिका चव्हाण यांच्या नेतृत्वात गुरुवारी चार जुलै रोजी सकाळी साडे अकरा वाजता तहसील कार्यालयात बाहेर शासन विरोधात काळ्या फिती लावून निषेध आंदोलन करून विविध मागण्यांचे निवेदन देण्यात आले. सदर निवेदन प्रभारी निवासी नायब तहसीलदार अधिकार पेंढारकर यांनी स्वीकारले. याप्रसंगी तालुका अध्यक्ष भिका चव्हाण, कार्याध्यक्ष ज्ञानेश्वर थोरात, महेंद्र खोडे, जिल्हा कार्यकारिणी सदस्य महेंद्र माळी, महेंद्र जाधव, गणेश जैन, इम्रान शेख तसेच सचिन पाटील, सुनील साळुंके, किशोर माळी, ईश्वर बोरसे, मोहन बोरसे, गोपाल बडगुजर, मोहसिन शेख, ज्येष्ठ पत्रकार राजेंद्र पाटील, रामदास पुरी, विजयसिंह राजपूत, रवी भावसार, राजू भावसार, दिनकर पवार, पंडित कोळी, जयराज पाटील, अनिल वाघ आदी पत्रकार बांधव उपस्थित होते.